साहेब, हा एस आर एचा स्वतःला बाप समजतो ना, याला एकदा आपल्याला जागे आणावं लागेल भाऊ. हा हा पूर्ण pimpri chinchwad शहराला, या pimpri chinchwad शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे. या एस आर ए मध्ये काम करतात त्याचा माज आहे भाऊ. आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये? भाऊ, आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला, शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं. भाऊ, दुसरा एक महत्वाचा विषय इथं आहे, पलीकडे सगळा प्राधिकरणाचा सेक्टर आहे भाऊ. काही लोक एस आर एच्या स्कीम करतात भाऊ, काही लोक एस आर एच्या स्कीम करतात आणि ते एस आर ए जसं काय म्हणजे त्या एस आर ए मध्ये राहणाऱ्या लोकांना असं धमकी देतात जसं काय ते गृहप्रकल्प ह्यांनी म्हणजे यांच्या घरच्या जागेवर बांधलेत आणि त्या लोकांना सांगतात तुम्हाला घरं देणार नाही, अमुक देणार नाही, तमुक देणार नाही, आम्हाला मतदान नाही केलं तर. आणि इथला एक आहे या आजूबाजू याच परिसरातला एक आहे नेता, त्याला लय थोडस हे आहे की मी एस आर एचा बाप आहे, मी एस आर एचा बाप आहे, माझ्या मी त्या एस आर ए मध्ये जी घरं देईल तीच लोकांना भेटतील. आणि एक चुकीचं काम पण त्यांनी केलंय, ते पण आज जाहीरपणे सांगतो भाऊ. प्राधिकरण सारखा एवढा सेक्टरचा एरिया आहे, त्याच्या बाजूला त्यांनी एस आर ए स्कीम चालू केली, जिथं लोक इतक्या म्हणजे त्या लोकांचं पूर्ण जे पण काही सिक्युरिटी आहे ती न सांभाळता, तिथं न विश्वासात घेता साहेब त्यांनी तिथं चालू केलंय. साहेब, हा एस आर एचा स्वतःला बाप समजतो ना, याला एकदा आपल्याला जागे आणावं लागेल भाऊ. हा हा पूर्ण pimpri chinchwad शहराला, या pimpri chinchwad शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे. या एस आर ए मध्ये काम करतात त्याचा माज आहे भाऊ. या लोकांनी काय केलंय, जिथं एस आर ए स्कीम केल्या तिथल्या लोकांचे खातेदार त्यांच्याकडे खात्याची यादी आहे, त्या लोकांना सांगतात मतदान आम्हाला करा. त्यात परत यांची काय चार पाचशे लोक मध्ये घातलेत, त्या लोकांना आवर्जून यांच्या याच्यातली लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ते एस आर ए मध्ये सुद्धा भाऊ आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल, अशी एक विनंती या निमित्तानं राहील भाऊ. भाऊ, हे भरपूर काही सांगण्यासारखे आहे भाऊ. pimpri chinchwad शहरामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला या pimpri chinchwad शहराचं आयुक्तालय मंजूर करण्याची इतिहास हा तुम्ही केला भाऊ. या शहरामध्ये त्याचं आयुक्तालय निर्माण करण्याचा इतिहास तुम्ही केला भाऊ. एकोणीसशे ब्याऐंशी पासून pimpri chinchwad मधल्या सगळ्या वकिलांना विचारा भाऊ, सगळे जे वकील म्हणून काम करतात या शहरामध्ये, त्या शहरातल्या प्रत्येक वकिलाला माहिती आहे या शहरामध्ये जे कोर्ट होतं ते भाड्याच्या जागेत होतं भाऊ. त्यांना स्वतःची वास्तू आणि इतकी सुंदर वास्तू तयार करण्याचं धाडस भाऊ तुम्ही केलं. अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ. या परिसरामध्ये जी लोक आज आमच्या आपल्या विचारधारेच्या विरुद्ध उभे राहतात भाऊ, त्यांच्या पण मतदारांचं त्यांचं स्वतःचं शास्तीकर भाऊ तुम्ही माफ केलाय.
त्या लोकांचा जो शास्तीकर तुम्ही माफ केला भाऊ. समाविष्ट गावं, जी समाविष्ट गावं एकोणीशे सत्त्याण्णव पासून या pimpri chinchwad शहरामध्ये आली. या pimpri chinchwad शहराकडे एक अपेक्षा आली की आमचा पण विकास या शहरांसारखा होईल. पण भाऊ तीस वर्ष झालं या लोकांना कुठलाही विकास झाला नाही. या तीस वर्षामध्ये फक्त इथे येणाऱ्या राज्यकर्त्यांनी चुकीचा शब्द आणि फक्त आत्मघात केला त्यांचा आणि या ठिकाणी चुकीचं काम केलं. अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ. आता फक्त भाऊ मी फक्त कामाचीच आपल्याकडनं मागणी मागत असताना अजून एक मागतो भाऊ, रेड झोनमध्ये आणि ब्ल्यू लाईन मध्ये भाऊ काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ. ती भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहेत, पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती, आपण ते मान्य पण केलेली आहे. त्यांचा जर आपण रेडी रेकनर किंवा त्यांचा जो पण काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल, भूसंपादन त्यांच्याकडनं करता येईल. भाऊ अनेक लोकसंख्या म्हणजे या शहराची लोकसंख्या आपण सांगितल्यानुसार मी परवा माझ्या स्वतःच्या एका प्रेसमध्ये मी बोललो होतो भाऊ, हे शहर इतकं वेगानं आणि विकसित होत आहे भाऊ. या शहराची दोन हजार एकतीसची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवली तर पन्नास लाख लोकसंख्या होईल आणि दोन हजार एक्केचाळीसची ठेवली तर भाऊ एक कोटी लोकसंख्या होईल. तर भाऊ या सगळ्यांसाठी जे जी वाढणारी लोकसंख्या आहे, तुमचे जे विजन आहे त्या विजनच्या अनुषंगानं या शहरामध्ये आम्हाला अशा प्रकारचं नियोजन करायचंय की हे शहर पुढे वाढत असताना पुढे येणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत, पुढे येणाऱ्या ज्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत, त्या समस्या संदर्भामध्ये आम्हाला त्यातनं मार्ग काढायचा आहे. भाऊ मी या ठिकाणी व्यासपीठावर पुन्हा आरोप करायला उभा नाही राहिलेलो भाऊ. मला जे काय आरोप करायचे, माझ्या आरोपाचं जे खंडन करायचं होतं, ज्यांनी आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले, चुकीचा बेस नसलेले आरोप केले, त्यांना मी योग्य प्रकारे माझ्या मागच्या दोन दिवसामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे भाऊ. पण माझी एक विनंती राहील भाऊ आपल्या आपल्याला या माध्यमातून, आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये? भाऊ आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं. भाऊ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ येतात विधानसभेचे, त्यातले पाच मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते, फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ. तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला पाच मतदारसंघामध्ये माग आहे, फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदान जास्त आहे भाऊ. ही विचारधारा आपण सगळ्यांनी, आम्ही विश्वासार्हता जपणारी लोक आहोत भाऊ, तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक आहोत भाऊ. पण ही लोक विनाकारण इथं येऊन खोटे नेरेटिव्ह करतात भाऊ, चुकीचे चुकीचा अफवा पसरला. पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे. माझी आणि त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ. त्या राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उंच पदावर एक महायुतीचा घटक म्हणून काम करतात भाऊ. मला त्यांच्याबरोबर बोलण्याची म्हणजे मी स्वतःला माझी कुवत समजत नाही, पण माझ्यावर सारखंच शिंतोडे उडून उडून भाऊ त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नाव म्हणजे भारतीय जनता पार्टीला एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम केलं. आणि भाऊ एक साईडला म्हणतात माझ्या राज्यामध्ये नेत्यांशी जमतंय, केंद्रामध्ये नेत्यांशी जमतंय आणि स्वतःचे आरोप लपून ठेवतात भाऊ. तर आज मला या निमित्ताने सांगायचंय भाऊ, स्पष्ट कळत आहे पिंपरी चिंचवडकरांना, माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांना कळालं पाहिजे की या शहरामध्ये भूमिपुत्रांपासून तर या ठिकाणी आलेला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे आणि त्याला प्रत्येक सुविधा पोहोचवण्या पुरवण्याचं काम माझ्या बरोबर माझ्याबरोबर असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं भाऊ तुमच्यामुळे आमची ती जबाबदारी आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो.